नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे सावनेर. आवक आली 3500 क्विंटलची, किमान दर भेटले 6650 रुपये, कमाल दर भेटले 6650 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6650 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती. आवक आली 456 क्विंटलची, किमान दर भेटले 6200 रुपये, कमाल दर भेटले 6650 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6425 रुपये. पुढची बाजार समिती आष्टी वर्धा जात आहे मध्यम स्टेपल. आवक आली 537 क्विंटलची, किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 6700 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पांढरकवडा जात आहे 1A4 लांब स्टेपल. आवक आली 398 क्विंटलची, किमान दर भेटले 6620 रुपये, कमाल दर भेटले 6700 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6750 रुपये. पुढची बाजार समिती आहे मारेगाव जात आहे HR मध्यम स्टेपल. आवक आली 892 क्विंटलची, किमान दर भेटले 6650 रुपये, कमाल दर भेटले 6850 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6750 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी जात आहे HR मध्यम स्टेपल. आवक आली 656 क्विंटलची, किमान दर भेटले 6600 रुपये, कमाल दर भेटले 6700 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6650 रुपये. नंतरची बाजार समिती अकोला जात आहे लोकल. आवक आली 105 क्विंटलची, किमान दर भेटले 6730 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6865 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगाव म्हणून जात आहे लोकल. आवक आली 158 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 7195 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6947 रुपये. नंतरची बाजार समिती आहे उमरेड जात आहे लोकल. आवक आली 496 क्विंटलची, किमान दर भेटले 6300 रुपये, कमाल दर भेटले 6660 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6450 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा जात आहे लोकल. आवक आली 4195 क्विंटलची, किमान दर भेटले 6200 रुपये, कमाल दर भेटले 6950 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6800 रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा जात आहे लोकल. आवक आली 2575 क्विंटलची, किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 6711 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नेर परसोपन जात आहे लोकल. आवक आलेली 18 क्विंटलची, किमान दर भेटले 5600 रुपये, कमाल दर भेटले 5600 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 5600 रुपये. पुढची बाजार समिती आहे काटोल जात आहे लोकल. आवक आली 324 क्विंटलची, किमान दर भेटले 5400 रुपये, कमाल दर भेटले 6700 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6650 रुपये. नंतरची बाजार समिती आहे हिंगणा जात आहे लोकल. आवक आली 36 क्विंटलची, किमान दर भेटले 6400 रुपये, कमाल दर भेटले 6600 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6500 रुपये. पुढची बाजार समिती आहे वर्धा जात आहे मध्यम स्टेपल. आवक आली 2450 क्विंटलची, किमान दर भेटले 6350 रुपये, कमाल दर भेटले 6920 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6600 रुपये.
त्यानंतरची बाजार समिती आहे हिमायतनगर जात आहे मध्यम स्टेपल आवक आली 146 क्विंटलची, किमान दर भेटले 6450 रुपये, कमाल दर भेटले 6550 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6500 रुपये. नंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू जात आहे मध्यम स्टेपल आवक आली 2010 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 6920 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6850 रुपये. नंतरची बाजार समिती आहे फुलंब्री जात आहे मध्यम स्टेपल आवक आली 162 क्विंटलची, किमान दर भेटले 6650 रुपये, कमाल दर भेटले 6750 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6700 रुपये. नंतरची बाजार समिती आहे भिवापूर जात आहे वरलक्ष्मी मध्यम स्टेपल आवक आली 450 क्विंटलची, किमान दर भेटले 6350 रुपये, कमाल दर भेटले 6700 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6525 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.